नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. आज आपण आलेले आहो महाराष्ट्रातील प्रसिद्ध जी गायमुख आहे तिथं आलेलो आहोत, जिथं शिवरात्री निमित्त यात्रा भरतो. या यात्रेला काय महत्त्व आहे, गायमुखच्या देवस्थानचे काय महत्त्व आहे, आपण या गायमुखबद्दल विचारणार आहोत तिथले पुजारी जे आहेत त्यांच्याशी. आप यहाँ के पुजारी हो?
हाँ सर.
मुझे बताओ, ये गायमुख का क्या महत्व है?
सर, गायमुख के पास धारों से पानी गिरता है, ये गुप्त गंगा जी है. और जो जो मन्नत करते हैं कि और हमारा भार रहेगा बच्चों का, जो मुड़न करते हैं सर, उसकी वो विशेषता है. गायमुख का पानी 12 महीने एक समान बहता है, वो कभी बंद नहीं होता. गुप्त गंगा जी के नाम से प्रसिद्ध है.
इसीलिए इसका नाम गायमुख है.
गायमुख है सर, हाँ, गायमुख.
तुम्ही ऐकला गायमुख कशाकरता महत्व आहे या गायमुखाचा, परंतु इथं अशी माहिती मिळाली की भारतामध्ये फक्त ही दोन ठिकाणी आहे. याचं काय महत्व आहे ते आपण इथले जे पुजारी आहेत त्यांच्याशी आपण बघूया आणि जाऊन बघूया की मूर्ती कशी आहे. ठिकाणी शिवची पिंडी ही वेगळी असते, परंतु या गायमुखच्या देवस्थानामध्ये ही पंचमुखी आहे. बघा, ही पंच आहे, 1, 2, 3, 4 आणि 5, पंचमुखी अशी शिवपिंड तुम्हाला खूप कमी मिळेल. याबद्दलच आपण विचार हे करणार आहोत की काय आहे म्हणून. कितने सालों से यहाँ?
सर, 14वीं पीढ़ी सर मेरी.
14वीं पीढ़ी है. ये इस पिंडी का क्या महत्व है?
सर, ये पंचमुखी महादेव है जिस और सर, ये दो ही मूर्ति है विश्व में, काठमांडू नेपाल पशुपतिनाथ जी और एक गायमुख, दो ही है.
उसके व्यतिरिक्त कहीं पर नहीं?
सर, कहीं नहीं.
ये किसने लाया था ये मूर्ति?
ये सर किसी ने लाया, ये पहले शुरुआत से है ये मूर्ति. जो 14 पीढ़ी जब हमारी हो रही है तो ये मतलब पांडे जी करके, गणपतराव प्रसाद पांडे जी, ये उनकी मालकी की जगह है, ये खासगी देवस्थान है, ये उनकी स्थापना नहीं है, ये प्रकट मूर्ति है. वो उनके जो पूर्वज थे वो सब पूजा करते थे इसकी.
तुम्ही पाहिलं, इथल्या पुजारींनी सांगितलं की ही जी शिवपिंड आहे ही भारतात नाही तर फक्त ती नेपाळमध्ये पशुपतीनाथच्या देवळामध्ये आहे आणि दुसरं गायमुखमध्ये, म्हणून या देवस्थानच्या महत्व आहे असे यांनी सांगितलेले आहे. बघूया पुढेही ही यात्रेला सुरुवात झालेली आहे. शिवरात्री 2 दिवस येऊन 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि आतापासून जयंत तयारी या देवस्थानाने केली आहे. काय काय तयारी केली, कशी केली, कुठं कुठं देवस्थान आहेत, काय आहेत, हे आपण आता बघूया. गायमुखच्या यात्रेला 2 दिवस अद्यापही बाकी आहे, तरी पण भाविकांनी गर्दी केलेली आहे. भाविक येणं सुरू झाले आहे दर्शनाकरता. महादेवाचे भक्त आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्ही कुठून आले?
आम्ही नागपूरहून आलो.
तुम्ही नागपूरहून आले?
हो.
मग एवढ्या लवकर कसे काय आले तुम्ही?
सकाळी आम्ही 9 वाजता निघलो. सकाळी त्याच्यामुळे लवकर दर्शन झालं. हो, कारण शिवरात्रीमुळे आधी यायला आलो होतो शिवरात्री.
तुम्ही पाहू शकता, लांबून लांबून या गायमुखाच्या यात्रेला येतात. नागपूरच्या पलीकडून सुद्धा इथं लोक येत असतात. जत्रा म्हटलं तर दुकान आली, दुकान म्हटलं तर बाहेरून लोक आले. अशाच प्रकारे एक महिला आहे, तिला विचारू की ती कुठून आली आणि काय विकते. आप कहाँ से आए?
सिवनी से आए हैं.
आप हर साल आते हो क्या?
हर साल आते हैं.
ये क्या बना रहे हो आप?
ये चंदन है, टीका लगाते हैं, चंदन है.
कहाँ से लाई आप?
नागपुर से लाते हैं.
अच्छा, आप उसका पाउडर लाते हो, बाद में बनाते हो?
पाउडर लाते हैं.
सिवनी जिला.
सिवनी जिले से हर साल आते हो आप?
हाँ, हर साल आते हैं.
आप कितना कमा लेते हो यहाँ?
ज्यादा नहीं, 10,000 रुपये हो जाते हैं.
10, 12, 15, 20 ये सब बताते हैं.
आप कितने दिन पहले आए?
हाँ, मैं 8 दिन के पहले आए.
8 दिन पहले से आए यहाँ?
हाँ.
ये ठंडी नहीं लगती आपको?
हम <laughs> नहीं है ना, नहीं लगती हमको ठंडी.
आता आपण जात आहोत गायमुखच्या जे चौऱ्याचा गड आहे तिथं जात आहोत. बघू आपण तिथं काय व्यवस्था आहे, कशी आहे, बघूया. आता आपण आलेलो आहोत गायमुख येथील चौऱ्याचा गड ज्याला म्हणतात. तुम्ही पाहू शकता, हा चौऱ्याचा गड आहे आणि इथं येऊन लोक आपले नवस करत असतात. काय रो रहा है बच्चा? लांब आहे इथून गाव. पहा, एकदम निसर्गरम्य असं गायमुख देवस्थान दिसत आहे आणि ते जे मधोमध दिसत आहे गुंबन, एकदम निसर्गामध्ये बसलेला हा गायमुख आहे.